मुंबईहून पुण्याला येत असलेल्या शिवनेरी बसची रस्त्याच्या बाजूला थांबलेल्या टँकरला धडक बसली. यामध्ये बस चालक गंभीर जखमी झाला असून 2 ते 3 प्रवासी किरकोळ जखमी आहेत. हा अपघात गुरुवारी 14 तारखेला दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पिंजण यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई पुणे लेनवर पुनावळे येथे तेलाचा एक टँकर बंद पडला होता. चालकाने टँकर रस्त्याच्या बाजूला थांबवलेला होता. त्याने मेकॅनिक देखील बोलावलेला होता. टँकरचे दुरुस्तीचे काम सुरू होते. दुपारी 1 वाजेच्या सुमारास मुंबईहून पुण्याला जाणारी एक शिवनेरी बस भरधाव वेगात आली. अचानक टँकर समोर आल्यामुळे चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बसची टँकरला पाठीमागून जोरात धडक बसली. टँकरचे पाठीमागील बंपर तुटले तर बसच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघातात बस चालक गंभीर जखमी झाला. दरम्यान बसच्या पाठीमागून येणारी एक अलिशान कार देखील या बसला धडकली. अपघाताची माहिती मिळताच रावेत पोलीस आणि वाकड वाहतूक विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जवळच असलेल्या ट्रॅक्टरच्या मदतीने अपघातग्रस्त कार बाजूला काढली. यामध्ये चालकाला आणि सहप्रवाशाला किरकोळ दुखापत झाली आहे. यानंतर क्रेनच्या साहाय्याने बस बाजूला घेतली.